Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
चोर असतील, गळीतले गुंड असतील, हे फिरवण्याचा प्रयत्न चालू आहे. सामान्य नागरिकांवर हात उठवण्याचा प्रयत्न होत आहे, तो त्या गद्दार आमदाराकडून होत आहे. आज मी त्याला इशारा देत आहे, 23 तारखेला सरकार आमचं येत आहे. कर्जतमध्ये यायचंच होतं आणि आज सकाळी दापोली झाल्यानंतर मी नितीनजींना सांगितलं की तुमच्यासाठी कसंही मला यायचंच आहे, मला माहिती आहे तुमचा विजय पक्का आहे, पण माहोल बघण्यासाठी मला यायचंय. मला तुम्ही सांगा, 20 तारखेला तुम्ही कोणाला मतदान करणार आहात? चलो आता पुढे जाऊया, आपण पुढच्या सभेला जाऊया. मला एवढंच पाहायचं होतं. ह्याचं कारण एकच आहे. काय झालं रे इथे गडबड? थोडं मागे व्हा, सगळे बाजूने मागे व्हा. बसून घ्या ना, आपण पण बसून घ्या, बसून घ्या, थोडं बाजूला. दादा हे राहू दे तुम्ही. 20 तारखेला तुम्ही मशाल तर पेटवणार आहातच, पण तुम्ही ठरवायचं आहे की ह्या मतदारसंघात निष्ठावंत जिंकून येणार की गद्दार जिंकून येणार. तुम्ही ठरवायचं आहे ह्या मतदारसंघाच्या जनतेसाठी लढणारा माणूस पाहिजे की जो गद्दार ह्या मतदारसंघाला विकायला निघालेला आहे. कोण ठरवणार तुम्ही? कोणाला तुम्ही निवडून देणार? तुम्ही ठरवायचं आहे की नितीनजी पाहिजेत की उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीचं सरकार पडल्यामुळे टेबलांवर चढून जे नाचले त्यांना निवडून द्यायचं आहे. का नातं आधी आमचं पण होतं, मैत्री आधी आमची पण होती. प्रत्येक आपला जो उमेदवार असतो त्याच्याबरोबर आपलं एक वेगळं नातं असतं, आपण आपलेच समजतो, जसं तुम्ही आम्ही एकच आहोत. त्यावेळी त्यांच्यासाठी पण प्रचाराला आलो, आपल्याला आठवत असेल जन आशीर्वाद यात्रा असेल, नंतरची प्रचार सभा झाली त्यावेळी पण आलेलो होतो मी. आणि जेवढं काही फंड असेल मदत काम करायची, फंड म्हणजे काही खोके नाही हा, अधिकृत जो फंड असतो तो पर्यटन मंत्री म्हणून जो देऊ शकत होतो तो, पर्यावरण मंत्री म्हणून देऊ शकत होतो तो द्यायचोच नाही. पण हे सगळं खायचं खायचं ओरबाडून खायचं म्हणून हे जे आपले होते एका काळी, आपल्याला वाटलं की आपले होते, आपण त्यांच्यासाठी मेहनत घेतली, तुम्ही दिवस रात्र मेहनत घेतली, त्यांना जिंकून आणलं. त्याच लोकांनी फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीचं सरकार पडलं म्हणून टेबलावर चढून नाचलेले आहेत. हे असले लोक जे टेबलांवर हातवारे करत नाचतात, हे असे संस्कार घेऊन आलेले लोक हे आपले राजकीय नेते होऊ शकतात का? आपले लोकप्रतिनिधी होऊ शकतात का? तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. कदाचित तुम्ही त्यांना मानूही शकता आपलं, पण हे असली महाराष्ट्राची संस्कृती कधी नव्हती आणि कधी घडू द्यायची नाही, हा निर्धार आपण आज करायचा आहे.
कर्जतला मी लहानपणापासून येत आहे. अनेक वर्ष मध्ये जो विकास रखडलेला होता त्याला आपण चालना देण्याचा प्रयत्न केली. परत हे 2 वर्षात मी ऐकतोय की ठेकेदारांचं राज्य सुरू झालंय आणि जनतेचा आवाज इथे कमी ऐकला जातोय. दादागिरी वाढत चाललेली आहे. कोणाची जमीन असेल ती हडपण्याचा प्रकार चालू आहे. चिंदी चोर असतील, गळीतले गुंड असतील, हे फिरवण्याचा प्रयत्न चालू आहे. सामान्य नागरिकांवर हात उठवण्याचा प्रयत्न होत आहे, तो त्या गद्दार आमदाराकडून होत आहे. आज मी त्याला इशारा देतोय, 23 तारखेला सरकार आमचं येत आहे आणि सरकार आल्यानंतर लपायला जागा मिळणार नाही, छुपायला जागा मिळणार नाही, पळून जायलाही देणार नाही. जे काय ते भर जनतेतच होणार आहे. याद राखा, जर एकालाही जरी धमकवला तरी तुम्हाला बर्फाच्या लादीवर झोपवण्याची जबाबदारी माझी असेल. याद राखा, लावूनच दाखवा कोणाला तरी हात.